परदेशात जाऊन देशविरोधी वक्तव्य करत देश तोडण्याचा प्रयत्न करण्याच्या शक्तींच्या पाठीशी उभं राहणं ही राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाची सवय झाली आहे, असं सांगत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जोरदार टीका केली आहे. अमेरिका दौऱ्यात राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा अमित शहा यांनी आज समाचार घेतला. देशविरोधी किंवा आरक्षणविरोधी अजेंड्याला पाठिंबा देणं असो किंवा परदेशी मंचांवर भारतविरोधी बोलणं असो, राहुल गांधी नेहमीच देशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत देशवासियांच्या भावना दुखावण्याचं काम करतात असं त्यांनी म्हटलं आहे. भाषा, प्रांत तसंच धर्माधर्मात भेदभाव करणं हे राहुल गांधी यांची फुटीरतावादी विचारसरणी दर्शवतं असा आरोप त्यांनी केला. देशातून आरक्षण संपवण्याची भाषा करून राहुल गांधींनी काँग्रेसचा आरक्षणविरोधी चेहरा पुन्हा एकदा समोर आणला आहे असं सांगत मनातील विचार आणि कल्पना नेहमीच कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बाहेर पडतात असा टोला शहा यांनी लगावला. जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आरक्षणाला कोणीही हात लावू शकत नाही आणि देशाच्या एकात्मतेला कोणीही बाधा पोहोचवू शकत नाही असं शहा यांनी यावेळी सांगितलं.